सर्व नागरिकांना व सर्व कवींना प्रथमतः माझा सर्वांना नमस्कार. लोकशाहीचे आद्य प्रणेते क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची आठशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जगज्योती महात्मा बसवेश्वर हे समतेचे, बंधुत्वाचे, विचारशील समाजरचनेचे महान प्रणेते होते. त्यांच्या विचाराशी प्रेरित होऊन सुमनसूत फाउंडेशन संस्थेने राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे या स्तुत उपक्रमाबद्दल मनस्वी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण की जगज्योती महात्मा बसवेश्वर यांनी बाराव्या शतवा शतकामध्ये पहिली संसद उभी केली. त्या सभामंडपाच्या माध्यमातून त्यांनी अनेक जातींना, अनेक विचारांना एक व्यासपीठ उभा केलं. ते कधीही जातीद्वेष करत नव्हते. त्यांनी गोरगरिबांना दासोच्या माध्यमातून अन्नदानाचं काम केलं. असे अनेक चांगले विचार, चांगली कृती त्यांच्या त्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे. बाराव्या शतकामध्ये महिलांना आरक्षण देण्याचं काम जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी केलेलं आहे. त्यांचं एक वचन होतं, काय कवे कैलास. त्यांनी त्या माध्यमातून सांगितलेलं आहे की श्रम हेच स्वर्ग, माणसाने श्रम केलंच पाहिजे असं महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या आठशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त सुमनसूत फाउंडेशन या संस्थेनं राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेचं आयोजन केलं. त्याबद्दल या संस्थेचा मी माझ्या वतीनं अखिल भारतीय धनगर समाज संघटना महाराष्ट्र राज्य तसेच लोहारा तालुका काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाच्या वतीनं मी त्यांचे स्वागत करतो. या राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेमुळे नवोदित कवींना एक संधी उपलब्ध होईल. या माध्यमातून त्यांना वाव मिळेल. परत एकदा मी या सर्वांचं, या संस्थेचं अभिनंदन करतो. तसेच जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची यात्रा जेवळी येथे सालाबादाप्रमाणे साजरी होते. या यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं, सर्व जेवळीकरांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो.